मधल्या काळात या वास्तूचा खूप गाजावाजा झाला होता. खूप मोठं नावलौकिक करू, असं करू, तसं करू. सामंतजींनी मला सांगितलं की त्या लोकप्रतिनिधीकडून ते काम पूर्ण झालेलं नाहीये, आता तुम्ही लक्ष घालावा. सात वर्षापासून पूर्ण झालं नाही, साठ दिवसात काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी आहे. दालनाला भेट दिली आणि एक ज्याला म्हणतो की या तालुक्यासाठी ठेवा असलेली ही वास्तू आहे. दोन हजार सतरा मार्चला चालू झालेलं काम अजूनही पूर्ण झालं नाही. इलेक्ट्रिकलची कामं अपूर्ण सोडलीत, इंटिरियरची कामं सोडली.
इंटिरियर.
जेव्हा मला सामंतजी ट्रस्टी यांनी जे सांगितलं तर मलाही त्या गोष्टीचं लक्षात आलं. मधल्या काळात या वास्तूचा खूप गाजावाजा झाला होता. खूप मोठं नावलौकिक करू, असं करू, तसं करू. परंतु मला असं वाटतं की वस्तुस्थिती पाहिल्यानंतर काम अर्ध्यात सुटलेलं दिसलं. त्यामध्ये आजवर मी लक्ष यासाठी घालत नव्हतो की त्यात श्रेयवादाची लढाई लोकप्रतिनिधीमध्ये नको व्हायला, समाजसेवेची भूमिका घेऊन बाबा कोणी काम करत त्यांना ते काम पूर्ण करू द्यावं.
नाही. हा.
परंतु सामंतजींनी मला सांगितलं की त्या लोकप्रतिनिधीकडून ते काम पूर्ण झालेलं नाहीये, आता तुम्ही लक्ष घालावा. मी आज लक्ष घालायचं ठरवलंय. दीड महिन्याच्या आत हे राहिलेलं पूर्ण काम पूर्ण करतो आणि येणाऱ्या काळात याला अजून मला काय निधी देण्यात देता येईल, त्याचं प्रिझर्वेशन कसं करता येईल, त्याचं नवीन रिस्टोरेशन करता येईल का, त्या संदर्भात ट्रस्टींसोबत आणि या इथले काही अजून आर्टिस्ट आहेत त्यांच्यासोबत बसून एकदा त्यांचा एक चांगला प्लॅन तयार करायचं मी ठरवलंय. परंतु या वैभवाला सगळ्याच पद्धतीने म्हणजे यांचे सगळे आजूबाजूचे ऍक्सेस असतील, त्यांना मिळणारे रस्ते असतील, तिथलं पार्किंगची व्यवस्था असेल, या सगळ्या येणाऱ्या काळात मी स्वतः लक्ष घालायचं ठरवलंय.
विमानतळ पार्किंग.
के के मूस कदाचित असं मला वाटतं की ते माझ्यासाठीच थोडं जे आपण राहिलं असेल,
<laughs> बरोबर तिथून.
केकींचाच तो बाबूजींचीच इच्छा असेल की हे काम माझ्या हातून पूर्ण व्हावं. ते काम साखर देऊन कामं होतील, त्याला विष देऊन काही करायची गरज नाहीये. विधानसभेत मला काहीच मांडायची फार गरज नाही, अशीच कामं होऊन जाणार आहेत. विधानसभेला आता अधिवेशन अधिवेशन आहे चार महिन्यांनी, बरोबर.
वेळ हा वेळ काय झाला?
मी फेब्रुवारीमध्येच काम पूर्ण करून टाकेल अधिवेशनाच्या आत. मला प्रत्येक गोष्ट अधिवेशनात मानायची गरज नाही.
ए,
ज्यांची कामं बाहेर होत नाही ते अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न करतात आणि अधिवेशनात मांडल्यावर काम होतच असं देखील नाही. प्रशासकीय बाजू ज्याला समजली त्याला प्रशासकीय कामं करता आली, हा प्रशासनातला माझा अनुभव आहे. हे काम इतक्या वर्षापासून, सात वर्षापासून पूर्ण झालं नाही, साठ दिवसात काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी आहे.